अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. यंदा 2026 यंदाची पहिली प्रत्येक गणेश भक्तांची आवडती आणि मांडी असणारी, प्रत्येक गणेश भक्त ह्या ह्या दिवसाची वाट बघत असतो, त्या संकष्टी चतुर्थी म्हणजे 2026ची संकष्टी चतुर्थी. त्यातले त्यात असा शुभ योग पहिल्यांदा आलेला आहे की वर्षातली पहिली संकष्टी पण मंगळी, ज्याला आपण मंगळी म्हणतो, ज्याला आपण अंगारकी म्हणतो, ही चतुर्थी 6 जानेवारी 2026 ह्या दिवशी आलेली आहे, वार मंगळवार. बघा, प्रत्येक गणेश भक्त आतुरतेने वाट बघत असतो आणि पहिली चतुर्थी जर अंगारकी असेल, मंगळी असेल तर आपल्या आयुष्यात जे काही विघ्न आहे, जे काही दुःख आहे, संकट आहे, हे दूर तर होणार, पण गणपती बाप्पा हे विघ्ननाशक आहेत, विघ्न दूर करणारे आहेत आणि मंगल करणारे आहेत. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये मुलांना अभ्यासात प्रगती करण्यासाठी अतिशय महत्त्वाची सेवा आणि उपाय मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे की जे आपल्या प्रत्येक कार्यामध्ये यश मिळवून देईल. वर्षातली पहिलीच चतुर्थी जर अंगारकी आली असेल तर आपल्या पूर्ण आयुष्य म्हणजे पूर्ण वर्ष हे नक्कीच चांगलं आणि सुखकर जाणार आहे, ही याची शाश्वती आहे. बघा, दर महिन्याच्या वद्य चतुर्थीला आपण संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी करतो, पण असा योग आलेला आहे की 2026ला की ही चतुर्थी मंगळवारी आल्याने हिला मंगळी चतुर्थी, अंगारकी योग असा तयार झाल्यामुळे हिला मंगळी चतुर्थी तसेच अंगारकी चतुर्थी म्हटलं जातं. ह्या बाकीच्या चतुर्थ्यांपेक्षाही अतिशय महत्त्वाची असते. ह्या चतुर्थीपासून तुम्ही गणपती बाप्पाचं संकष्टी चतुर्थी ज्या महिन्याला व्रत करतात त्या अंगारकी चतुर्थीपासून पुढे तुम्ही सुरू करू शकतात. अंगारकी चतुर्थी ही खूप मोठी असते, कारण ह्या दिवशी गणपती बाप्पाची उपासना केली जाते. पण ती कशी? बघा, सकाळी लवकर उठून आपल्याला आपल्याला सूर्यनारायणाला पाणी घालायचं आहे. आपल्या घरातील गणपती बाप्पाला आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम गं गणपतये नमः म्हणत 108 वेळा किंवा गणपती स्तोत्र 11 वेळा म्हणायचं आहे. तुम्ही एक वेळेस गणपती अथर्व शीर्ष किंवा 11 वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणून देखील तुम्ही हे तीर्थ तयार करायचं आहे. घरातील सर्वांनी, अगदी मुलांना तर ते घरातील मोठ्या व्यक्तींपर्यंत हे तीर्थ द्यायचं आहे. कारण जसं मुलांना ह्या तीर्थामुळे विद्याभ्यासात प्रगती होते, शिक्षणात प्रगती होते, केलेला अभ्यास लक्षात राहतो, मुलांचा अभ्यासात मन लागत नाही आहे, तर मुलांचा अभ्यासात मन लागण्यासाठी ही सेवा तेवढीच महत्त्वाची आहे. तसंच मोठ्यांना दिलं तर घरात जे काही विघ्न येतं, जे काही संकट येणार असतं ते गणपती बाप्पा दूर करतात. कोणत्याही पूजेला आपण गणपती बाप्पाची पूजा करीत असतो आणि सुरुवात करीत असतो पूजेपासूनच. प्रथम वंद्य गणेशाय असतात म्हणून. आता दुसरं, दुसरी सेवा, गणपती बाप्पाला आवडणाऱ्या वस्तू. ह्या दिवशी गणपती बाप्पाला आपल्याकडे जर शक्य झालं तर लाल फूल अवश्य वाहा, लाल फूल अवश्य वाहा. त्यानंतर येतं गणपती बाप्पाला मोदक. मोदक तर प्रत्येक घरोघरी चतुर्थीच्या दिवशी होतातच, पण अंगारकी असल्यावर प्रत्येकजण आवडीने गणपती बाप्पांसाठी एक असेल, 5 असेल, 7 असेल, 11 असेल, 21 असेल परीने आपण आपल्या गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवायचा आहे. गणपती बाप्पाला सगळ्यात आवडणारी वस्तू म्हणजे दुर्वा असते. दुर्वा ही आपल्याला 3 पानांची असलेली अशी 21 दुर्वांचा बंच घ्यायचा आहे. 21 दुर्वा, 21 हा आकडा गणपती बाप्पासाठी अतिशय प्रिय असणार आहे, म्हणून आपल्याला 21 दुर्वा, 21 मोदक, 21 गणपती आवर्तने हे खूप महत्त्वाचे असतात. बघा, उजव्या हातावर घेतल्यावर शेंड्यांना हळदी कुंकू लावायचं आणि त्याच्यावर आपल्याला गणपती अथर्व शीर्ष 21 वेळा घ्यायची. तुम्ही कुठल्याही कामासाठी, अभ्यासासाठी करताय, इंटरव्ह्यूसाठी करताय, आपल्यावर कुठल्याही मनात इच्छा असते बघा, स्वतःचं घर होणं, स्वतःची जागा होणं, स्वतःचा फ्लॅट होणं, स्वतःचा बिझनेस उभा राहणं, कुठलीही इच्छा असते ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला ह्या दुर्वा गणपती बाप्पाजवळ ठेवायच्या, परत घ्यायच्या, हातावर घ्यायच्या. जो संकल्प गणपती बाप्पाजवळ ठेवल्यानंतर संकल्प सोडायचा आणि त्याच्यानंतर त्या पुन्हा हातात घेऊन गणपती बाप्पाला आता ठेवताना तुम्ही देठ गणपती बाप्पाकडं आपल्याकडं हे देठ आपल्याकडं करायचं, गणपती बाप्पाकडे शेंड्या करायच्या, उजव्या हातात घ्यायची, त्याच्यावर गणपती अथर्व शीर्ष 21 वेळा म्हणायचंच आहे. 21 वेळा अर्थ अथर्व शीर्ष कसं म्हणायचं, सुरुवातीला ओम भद्राम कर्णे विष्णुयाम देवा हा शांती मंत्र आहे. त्याच्यानंतर वरदमूर्तयेपर्यंत आपल्याला 20 वेळा म्हणायचं आणि 20 वेळा म्हणून झाल्यावर पुन्हा शेवट ओम म्हणजे शांती मंत्र ओम श्री भद्रम करणे ओम भद्रम करणे विष्णुयाम देवापासून तर ते शेवटचा जो ओम शांती शांती आहे ना, गणपती अथर्व शीर्षाची फलश्रुती, हे 21 वेळा संपूर्ण पाठ करायचं आहे. याच्यामुळे तुम्ही ज्या कार्यासाठी गणपती बाप्पाची ही सेवा केली ते तुम्हाला फलित जाण्यासाठी गणपती बाप्पा हे तुमच्या पाठीशी उभे राहतात. ही खूप महत्त्वाची सेवा असते. आपल्या घरात गणपती बाप्पा आहेत, त्यांचा रोज घरात अभिषेक झालाच पाहिजे. गणपती बाप्पाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता ही दुर्वा तुम्ही लगेच घरात आई मुला, आता घरात मुलांची आई असते, मुलांच्या आईने ही दुर्वा मुलांच्या हातात द्यायची. मुलांकडून ही सेवा करून घेताना मुलांना वाचता येत नाहीये, लिहिता येत नाहीये, मग आता कसं करायचं? मग मुलांना शेजारी बसून त्यांच्या डोक्यावर हात ठेवून आपल्याला ही सेवा करायची. डोक्यावर आईने मुलांच्या डोक्यावर हात ठेवायची, मुलांच्या हातात दुर्वा द्यायची आणि गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं. ज्या मुलांना वाचता येतं त्यांनी स्वतः म्हणायची. आता मुलांनी ही सेवा करून झाल्यानंतर गणपती बाप्पाला ती अर्पण करायची. त्या दिवशी थोड्या वेळाने तुम्ही ती मुलांच्या आईने, आता घरातील कर्ता व्यक्ती आहे त्यांच्या घरात आई किंवा पत्नी असेल यांनी ती घ्यायची, ती लाल कापडामध्ये गुंडाळायची, त्याच्यात थोड्याशा अक्षदा टाकायच्या आणि त्याला धूप दीप दाखवायचा आणि ती शिवून घ्यायची, लाल धाग्यानेच शिवून घ्यायची. आता जो आपण काही 21 दुर्वांचा बंच घेणार आहे त्याला सुद्धा लाल धागा बांधायचा. गणपती बाप्पासाठी हा लाल रंग हा खूप अतिशय महत्त्वाचा आणि गुणकार्य असतो, म्हणजे लाभदायक, तुम्हाला कुठल्याही क्षेत्रात फळ देणारा असतो. मग ही शिवल्यानंतर मुलं जिथं अभ्यास करतात तिथं ठेवायचे आहे. मुलं ज्या ज्या वेळेस अभ्यास करतात त्यांच्यासोबत ठेवायचे आहे. शाळेत अभ्यासाच्या वेळेस म्हणजे शाळेत जाताना द्यायचे आहे, परीक्षेला जाताना द्यायचे आहे. जो कोणी घरातून इंटरव्ह्यूला जाणार आहे त्यांनी ती पुडी सोबत घेऊन जायची. त्याचबरोबर घरातील कर्ता व्यक्ती महत्त्वाच्या कार्यासाठी बाहेर जाणार आहे. प्रत्येकाची इच्छा असते घर होण्यासाठी, प्रत्येकाच्या मनात वेगवेगळ्या इच्छा असतात, पण ज्या चांगल्या इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पाला प्रार्थना करायची, ती पुडी सोबत घ्यायची. शिक्षण असेल म्हणजे शिक्षणात प्रगती होण्यासाठी, इंटरव्ह्यूसाठी, व्यवसायासाठी, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी घरातून उजवं पाऊल बाहेर ठेवायचं आणि बाहेर जायचं. बघा, ही पुडी सोबत ठेवल्यावर गणपती बाप्पाचं स्मरण करून यश मिळू दे हे जर तुम्ही म्हटले ना, 100% यश तुमच्या हातात असतं. हे झाली खूप महत्त्वाची सेवा. हिचा अनुभव स्वतः मी घेते आणि बरेच गणेश भक्त घेतात, म्हणून सांगते ही सेवा खूप महत्त्वाची आहे. बरोबर, बऱ्याच मुलांना अभ्यासात लक्ष लागत नाही, त्यासाठी ही खूप आहे का त्यांचं मनच लागत नाही, म्हणून ही सेवा खूप महत्त्वाची. रोज मुलांसोबत बसून गणपती अथर्व शीर्ष हे पठण करायचंच आहे. भले कितीही कामं असू द्या, गणपती अथर्व शीर्ष हे सकाळी करण्याची सेवा आहे. दिवसभरात ही सेवा कधीही करू शकतात, पण तुम्हाला ही सेवा करायचीच आहे. आता गणेश चतुर्थी म्हणजे यंदा अंगारकी योग आल्यामुळे अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. मग ह्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, गूळ आहे ते गूळ तुम्हाला गायला खाऊ घालायचा आहे. पण त्याचबरोबर लाल लाल जो प्रसाद असतो ना, मग मोतीचूरचे लाडू असेल तुम्ही दान द्यायचे आहे किंवा गणपती बाप्पाच्या मंदिरात ठेवायचे आहे. मोदक तर खूप प्रिय आहे, पण गणपती बाप्पाला गुलाबजाम, मोदक हे खूप प्रिय असतात. गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. प्रत्येक गावात एक मंदिर असतंच. आपल्याला इथे बसून आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी अजून एक सेवा सांगते, संकटनाशनासाठी सेवा सांगते, ती करायची आहे. जाताना दुर्वा, लाल फूल, नारळ, त्याचबरोबर डाळिंब घेऊन जायचं आहे. डाळिंब एक घ्यायचं आहे आणि हे सगळं गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. तुमच्या मनातली इच्छा असेल लग्न होण्यासाठी, संतती होण्यासाठी आणि त्याचबरोबर नोकरी, व्यवसाय, घर काय असेल त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ही 2 नंबरची सेवा करू शकतात. आता ही सेवा काय, सेवा आपल्याला 120 दिवस करायची आहे. 120 दिवस रोज 121 वेळा गणपती बाप्पाच्या मंदिरात पहिल्या दिवशी बसायचं आणि तेव्हा तुम्ही ही सेवा करायची आहे. हा मंत्र आहे ते तुम्हाला 121 वेळा म्हणायचा आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, हा 121 वेळा 120 दिवस म्हणायचा आहे. ही सगळी सेवा पूर्ण झाल्यावर तुम्हाला नक्कीच गणपती बाप्पा यश देईल. दुर्वांची सेवा अतिशय प्रभावी आहे, सर्वांनी अवश्य करावी, मी एवढीच सांगते, कारण की खूप महत्त्वाची सेवा आहे. आवर्जून सगळ्यांनी करा, नक्कीच तुम्हाला प्रत्येक कार्यात यश मिळवून देईल. बघा, ही सेवा तेवढ्याच महत्त्वाच्या आहे. तीर्थ तेवढंच महत्त्वाचं आहे. दिवसभरात आपल्याला जेवढं होईल तेवढं सेवा करायची आहे. आपल्याला ह्या दिवसापासून उपवास पकडतो, पण शेवट असं म्हणतो ना की बंगळी चतुर्थी करण्याच्या दिवस 100 म्हणजे 21 चतुर्थीसुद्धा उपवास कडक व्रत करतात. ह्या दिवसापासून सुरुवात मी सुद्धा केलेली आहे आणि प्रत्येक कार्यासाठी करतो आपण आपल्या आयुष्यातले विघ्न संकट दूर होण्यासाठी. कारण ज्यांना मंगळ आहे पत्रिकेमध्ये त्यांनी तर नक्कीच गणपती बाप्पाचा उपवास करावा, त्यांची आराधना करावी. आणि इथून पुढे तुम्ही मंगळी चतुर्थीपासून पुढे संकष्टी चतुर्थीपर्यंत कोणत्याही म्हणजे 21 चतुर्थी असेल किंवा इथून पुढे तुम्ही प्रत्येक महिन्याच्या चतुर्थी उपवास करायचा आहे. उपवास सोडताना मिठाचा किंवा साखरेचा मोदक दोन्हीतनं एक जर आला, मिठाचा आला तर ह्या दिवशी असं असतं की आमच्याकडे की ह्या दिवशी उपवास मोदकावरच सोडला जातो. मग मोदकावर उपवास सोडला जातो म्हणजे मिठाचा असेल तर जेवण नाही करायचं आणि साखरेचा असेल तर गणपती बाप्पाला दोन्हीही मोदक गोड असतात, पण त्या दिवशी साखरेचा आला तर जेवण करायचं असं असतं. ही माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.